लोकसभा निवडणुकीत अब की बार चारसो पार ही घोषणा प्रत्यक्षात आणण्यासाठी भारतीय जनता पार्टीने प्रत्येक बूथवर तीनशे सत्तर मते वाढविण्याचा निर्धार केलाय, अशी माहिती भारतीय जनता पार्टीचे भाजपचे लोकसभा निवडणूक प्रमुख विक्रम देशमुख यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली. भाजपचे बूथ विजय अभियान बुधवार तीन एप्रिल पासून सुरू होणार असून हे अभियान सहा दिवस चालणार आहे. विधानसभा पातळीवर पक्षाच्या बूथ स्तरीय कार्यकर्त्यांचे तसेच पन्ना प्रमुखांचे मेळावे या अभियानात आयोजित केले जाणार आहे. मागील तीन निवडणुकीतील मतदानाच्या आकडेवारीचा आढावा घेऊन यावेळच्या निवडणुकीसाठी मतदानाचे उद्दिष्ट निश्चित केले जाणार आहे. या अभियानात प्रत्येक बूथवर मागच्या निवडणुकीपेक्षा तीनशे सत्तर मते वाढवण्यासाठी विविध उपक्रम हाती घेण्यात येणार आहेत. या अभियानात समाजातील विविध घटकांपर्यंत पोहोचवण्याचे लक्ष्य आहे, असेही श्री देशमुख यांनी नमूद केले. घरोघरी पत्रके पोहोचवून मतदारांशी थेट संपर्क साधणे, प्रत्येक घर वाहनावर स्टिकर्स लावणे, लाभार्थींशी नियमित संपर्कात राहणे, प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरी भाजपाचा झेंडा लावणे आदी उपक्रम या अभियानात राबवले जातील. युवा वर्ग, महिला अशा समाजातील विविध घटकांसाठी पाच समूह बैठकाही घेण्यात येतील, अशी माहितीही देशमुख यांनी दिली. भाजपाशी संबंधित नसलेल्या मतदारांपर्यंत मोदी सरकारचे कार्य व योजना पोहोचवून भाजपाला मत देण्यासाठी त्यांचे मन वळवण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. बूथपासून दूर राहणाऱ्या मतदारांना मतदान करण्याचे आवाहन करण्यात येईल. तसेच जिथे महायुतीचा उमेदवार असेल तिथे पक्षाची मते महायुती उमेदवारालाच जातील, याकडे विशेष लक्ष देण्यात येणार असल्याचे भाजपचे लोकसभा निवडणूक प्रमुख विक्रम देशमुख यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेस भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे उपस्थित होते.
मी आलो. बूथ विजय अभियान असं एक अभियान पक्षाने आमचा देश पातळीवर सांगितलंय. थोडक्यात आशय असा आहे की तीन एप्रिल ते नऊ एप्रिल प्रत्येक बूथवर तीनशे सत्तर मतं प्रत्येक बूथच्या प्रमुखांनी त्याच्या टीमच्या सहकार्याने वाढवावी अशी त्यातली कल्पना आहे. मग ती कशी वाढवायची, तर त्याचे आम्ही जे हे हे सगळं स्पेसिफिक बूथला धरून आहे की बाबा त्या बूथवरची आमची जी वन प्लस थर्टीची टीम आहे त्या टीमने घरोघरी संपर्क करायचा आहे. त्याच्यामध्ये मोदीजींच्या कार्यकाळामध्ये झालेलं पंतप्रधान म्हणून झालेली विकास कामं ही त्यांना सांगायची, वेगळ्या वेगळ्या समाज घटकांसाठी जे काही योजनांच्या माध्यमातून मिळालेलं लाभ आहे त्या लाभार्थींचा संपर्क करायचा आहे आणि वेगळ्या वेगळ्या महिला, युवक असे काही एक वेगळ्या स्तरातल्या लोकांना स्पेसिफिक बैठका करायच्या आणि त्या माध्यमामधून हा सहा दिवसांचा आमचा उपक्रम आहे की ज्या योगे वेगळ्या वेगळ्या स्तरामधले अगदी अक्षरशः चालणी म्हणजे आमचे जे पन्ना प्रमुख आहेत त्यांना रोज आम्ही त्याचा अहवाल विचारला जाणार आहे. त्यांच्याकडनं त्यांनी केलेला प्रवास, दिलेल्या घरभेटी, त्या म्हणजे त्याची सगळी नोंद, या सगळ्या गोष्टीचा तपशील घेऊन आम्ही ते म्हणजे एक व्यापक संपर्क, एकही मतदार संपर्काविना राहू नये अशी मोहीम या निमित्ताने पक्षाच्या वतीनं करतोय. या लोकसभा क्षेत्रात साधारण